पिल्लई विद्यापीठाचे भव्य उद्घाटन, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सोहळा संपन्न. महात्मा एज्युकेशन सोसायटीच्या प्रवर्तनातून साकारलेल्या पिल्लई विद्यापीठाचे उद्घाटन उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते डॉक्टर के. एम. वासुदेवन पिल्लई कॅम्पस, नवीन पनवेल येथे उत्साहात पार पडले. उद्घाटनानंतर विद्यापीठ परिसराची पाहणी करत अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा, सुसज्ज प्रयोगशाळा, संशोधन केंद्र तसेच विद्यार्थ्यांच्या स्टार्टअप उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी पिल्लई विद्यापीठ हे केवळ शिक्षणाचे केंद्र नसून संशोधन, नवकल्पना आणि कौशल्य विकासाच्या माध्यमातून विकसित भारत 2047च्या दिशेने वाटचाल करणारे विद्यापीठ ठरेल, असे मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले. नवीन शैक्षणिक धोरणानुसार गुणवत्तापूर्ण संस्थांना स्वायत्तता देऊन विद्यापीठाचा दर्जा देण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, डॉक्टर के. एम. वासुदेवन पिल्लई, पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, प्राचार्य एस. जोशी, डॉक्टर निवेदिता श्रेयस यांच्यासह विद्यापीठाचे प्रमुख, प्राध्यापक आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.